नमस्कार मित्रांनो, आज आपण गोष्ट पाहणार आहोत अशा एका व्यक्तीची ज्याने चारशे अडतीस दिवस समुद्रात राहून इतिहास रचला. एक वर्षापेक्षाही जास्त दिवस खुला समुद्र, ना किनारा ना घर, फक्त तुटलेली छोटी नाव आणि चोहोबाजूने गिळंकृत करणारा समुद्र. त्या व्यक्तीचे नाव आहे जोस साल्वाडोर अल्वारेंगा, जो मेक्सिकोमधील एका छोट्याशा गावामधून आपल्या मित्राबरोबर मासे पकडण्यासाठी निघाला होता. ना अन्न, ना पाणी, ना छत्र, तो चारशे अडतीस दिवस समुद्रात कसा जिवंत राहिला हे ऐकल्यानंतर तुमच्या अंगावर सुद्धा शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. व्हिडिओ ऐकण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागत नाहीत व असेल असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार बारा, मेक्सिकोच्या दक्षिण किनाऱ्यावर असलेले एक छोटंसं पिजी जापान नावाचं गाव. त्या दिवशी समुद्र एकदम शांत होता. दिवस उगवला. या गावात राहणारा एक व्यक्ती ज्याचे नाव आहे जोस अल्वारेंगा, तो आपल्या छोट्या मुलीबरोबर या गावात राहत होता. तो आपल्या मुलीवर खूप प्रेम करायचा. त्याचा जीव की प्राण होती ती मुलगी. एक दिवस जॉस आणि त्याचा मित्र एजिकेल कोर्दोबा, जॉसचे वय छत्तीस वर्ष आणि एजिकेलचे वय बावीस वर्षे, हे दोघे माशाचे व्यापारी होते. जोसला खूप वर्षाचा अनुभव होता, पण एजिकेल हा या व्यवसायात नवीन होता. यांचे काम होते समुद्रात मासे पकडणे आणि ते बाजारात नेऊन विकणे. बाजारात माशांना चांगला भाव होता, पण मागील काही दिवसापासून ते जास्त मासे पकडू शकत नव्हते. म्हणून त्यांनी ठरवलं की आपण समुद्रात जरा दूर जाऊ, जेथे आपल्याला मोठे मासे मिळतील व नफाही जास्त होईल. जसे ते जायला निघाले तसा एक अनुभवी व्यक्ती त्यांच्या जवळ आला. तो सुद्धा मासेमारी करत होता. जाताना त्यानं त्यांना एक सल्ला दिला की आज समुद्रात जाऊ नका, कारण आज समुद्राची स्थिती काही चांगली दिसत नाही. पण जॉसने त्याच्याकडे दुर्लक्ष केले व म्हणाला, काही तासात आम्ही माघार येईल, लवकरात लवकर मासे पकडतो व घेऊन येतो.
दोघेही आपली छोटीशी नाव, ज्याला एक सिंगल इंजिन, जवळ एक रेडिओ, बर्फ, थोडे अन्न आणि मासे पकडण्यासाठी लागणारे साहित्य त्यांच्याकडे होते. त्यांचे लक्ष होते एकशे वीस किलोमीटर समुद्रात जायचे. पण दोघांनाही या गोष्टीचा अंदाज नव्हता की हे अंतर त्यांना चारशे अडतीस दिवस समुद्रात जीवन आणि मरणाच्या संघर्षासाठी घेऊन जाणार आहे. ते एकशे वीसच्या आसपास आत गेल्यावर मासे पकडण्यास सुरुवात केली. मासेही मिळू लागले. पण दुपार होता होता समुद्रातील वातावरण बदलायला सुरुवात झाली. आकाशात काळे कुट्ट ढग जमा झाले आणि मोठमोठ्या लाटा उठायला सुरुवात झाली. हवा जोरात वाहू लागली, विजा चमकू लागल्या आणि समुद्रात मोठे तुफान उठायला सुरुवात झाली. हे तुफान दोन दिवस समुद्रात थैमान मांडून बसले. यात त्यांच्या बोटीचे इंजिनही बंद पडले, रेडिओही खराब झाला. त्यांची बोट समुद्रात तांडव करत होती. बोटीच्या वरून समुद्राच्या लाटा जात होत्या. जीव वाचवण्यासाठी त्यांनी बोटीत पकडून ठेवलेले सारे मासे समुद्रात फेकून दिले, कारण बोट हलकी होईल आणि बोट बुडणार नाही. आता त्यांचे फक्त एकच ध्येय होते की किनाऱ्यावर पोहोचणे. माणूस कितीही चलाख असला, कितीही हुशार असला तरी तो समुद्राच्या पुढे काहीच करू शकत नाही. आता त्यांची नाव समुद्रात जवळजवळ चारशे किलोमीटर आत गेली होती. दोन दिवसानंतर समुद्र शांत झाला, पण आता त्यांच्या पुढे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता अन्न. भूक खूप लागली होती. आणलेले सर्व अन्न संपलेले होते आणि पिण्यासाठी पाणी नाही. पावसाचे पाणी बोटीत साठल्यावर किंवा कपडे ओले झाल्यावर ते ते पाणी कपडे पिळून पेत होते. भूक भागवण्यासाठी ते पक्षी पकडत, कासव पकडत, कधी कधी मासे पकडून ते कच्चे खात होते. सभोवताली अथांग समुद्र. आपण कोठे आहोत, किती दूर आले आहोत, काही समजत नव्हते. ते फक्त पाहत होते की सभोवताली कुठे किनारा दिसतोय की नाही. जोश अनुभवी होता, पण एजिकेल तरुण होता, पण त्याला समुद्रातील इतका अनुभव नव्हता. तरीही चार महिने तो संघर्ष करीत राहिला, झुंजत राहिला, लढत राहिला. पण चार महिन्यानंतर तो शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खचून गेला. हळूहळू तो खचून गेला. त्याचे बोलणेही बंद झाले. त्याला वाचवण्यासाठी या अथांग समुद्रात ना कोणी डॉक्टर होता ना दवाखाना. आणि एक दिवस त्याने आपले प्राण सोडले. जोशने आपल्या हाताने त्याला उचलले व समुद्रातला सोपवून दिले. चार महिने साथ देणारा मित्र संपला. आता जोश एकटा राहिला.
तो जोरजोरात रडायला लागला. जोसला आता हे माहीत नव्हते की आणखी नऊ महिने त्याला या समुद्राशी झुंज द्यायची आहे. ना किनारा, ना कोणाचा आवाज, ना जमीन, सोबत फक्त एक बोट, लाटा, ऊन, पाऊस. तो फक्त एकटा शांत समुद्रामध्ये मध्यस्थी फिरत होता. अथांग निळा समुद्र, सभोवताली कोणीच नाही, व्यक्ती नाही, चेहरा नाही, बोलायचे कोणाबरोबर काही सुद्धा नाही. आणि त्यामध्ये सतत येणारा पाऊस, थंडी जी अंगाला बोचत होती. सर्व परिस्थिती त्याच्या प्रतिकूल होती. वाचण्याचा एकही मार्ग त्याला दिसत नव्हता. सगळ्या ज्या काही चोहोबाजूने गोष्टी होत्या ते त्याचे प्राण घेण्यासाठी केव्हाही तयार होत्या. प्रत्येक दिवसाची सकाळ झाल्यानंतर त्याला असा भास व्हायचा की आपल्या आयुष्यामधील ही शेवटचा दिवस आहे. आणि रात्र झाल्यानंतर त्याला वाटायचं की आजची रात्र आपल्या आयुष्यामधील शेवटची रात्र आहे. असे करत करत दिवस लोटत होते. पण तुम्हालाही प्रश्न पडला असेल की अशा अवस्थेमध्ये तो जिवंत तरी कोणत्या भरोशावरती होता. एकच गोष्ट त्याला जिवंत राहण्यासाठी सदैव प्रवृत्त करत होती, ती म्हणजे त्याची मुलगी. जेव्हा जेव्हा तो हताश व्हायचा, मृत्यूकडे झेपायचा, त्यावेळेस त्याला त्याच्या डोळ्यासमोर त्याच्या मुलीचा चेहरा दिसायचा. जी मुलगी त्याला सांगायची, तू हरायचं नाही, तुम्ही हरायचं नाही, तुम्ही लढायचे, मी तुमची वाट बघते आणि तुम्ही निश्चितच एक दिवस माझ्याकडे येऊन पोचताल. आपल्या मुलीबरोबर लहानपणापासून ज्या ज्या काही गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये घडल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी तो आठवायचा आणि त्या गोष्टींच्या आधारे तो आपल्या अंगामध्ये एक नवीन ताकद तयार करत होता. प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये अशा प्रकारची एक ऊर्जा असते की जी तुम्हाला कितीही कठीण प्रसंगामध्ये जिवंत ठेवू शकते. तशीच ती ऊर्जा होती जोशची, ती म्हणजे त्याची मुलगी. तिचा हसणारा चेहरा, तिचा निरागस चेहरा त्याच्या डोळ्यासमोर यायचा आणि त्याला जिवंत राहू वाटायचं आणि तो संघर्ष करत होता, लढत होता. दिवसा पडणारे कडक ऊन त्याला तापत होते आणि रात्र झाल्यानंतर कडाक्याची थंडी त्याच्या हाडापर्यंत जाऊन पोहोचत होती. तरीसुद्धा तो या सगळ्या गोष्टीशी जमून घेत होता आणि एक एक दिवस सरत होता. बोलायचंही तो हळूहळू विसरू लागला. मग तो स्वतःशीच बोलायला लागला. स्वतःशीच बोलायचा. जसा एखादा वेडा माणूस स्वतःशी बोलतो तशा प्रकारे तो बोलत होता. आणि खरंच ही समुद्राची शांतता आता त्याला वेड लावायला सुरुवात करत होती.
काही दिवस लोटल्यानंतर अचानक समुद्रात त्याने पाहिलं, त्याला एक मोठी जहाज समुद्रामधून जाताना दिसली. त्याच्या हृदयाचे ठोके वाढले. तो उठून आपल्या बोटीवरती उभा राहिला. अंगामधला जो सदरा होता त्यानं तो शर्ट त्यांच्या दिशेने दाखवला. तो ओरडत होता आणि त्या जहाजाला इशारा करत होता, अरे मी येथे आहे, मी जिवंत आहे, मला वाचवा. तो जोरजोराने ओरडत होता. अंगामध्ये प्राण नव्हते, पण होते नव्हते तेवढे प्राणपणाला लावून तो त्या जहाजामध्ये इशारा करत होता करत होता. पण दुर्दैव जॉशचे, त्या जहाजेमधील एकाही व्यक्तीने त्याच्याकडे पाहिले नाही आणि हळूहळू समोर आलेली ती जहाज, एक आशेचा किनारासुद्धा त्याच्या डोळ्यापासून हळूहळू हळूहळू दूर होत गेला. आता मात्र तो पुरता हताश निराश झाला. आता आपण वाचू शकणार नाही. एवढी मोठी आलेली संधीसुद्धा आपल्याला वाचू शकली नाही म्हणजे निश्चितच आता आपले प्राण जाणार. परंतु तेव्हाच त्याच्या मुलीचा चेहरा त्याला दिसायचा की आपल्या मुलीला मला भेटायचंय, आणि त्या प्रबळ इच्छेच्या बळावरती तो जिवंत राहत होता. समोर जहाज पाहिल्यानंतर त्यांच्या अंगामध्ये जी ऊर्जा निर्माण झाली होती, हीच ऊर्जा पुढे काही दिवस त्याला जिवंत ठेवण्यासाठी कारणीभूत ठरली. आता मात्र तो पूर्ण हताश झालेला होता, नाराज झालेला होता. आता आपण इथून पुढं जमीन पाहू शकणार नाही, कोण्या व्यक्तीला सुद्धा आपण आता आयुष्यामध्ये कधीच पाहू शकणार नाही, असे नाना प्रकारचे विचार त्याच्या मनामध्ये येत होते आणि तो भटकत राहत होता. आता अकरा महिने उलटून गेलेले होते. त्याची नाव आता पूर्ण समुद्राच्या मधोमध येऊन थांबलेली होती. कुठेही त्याला किनारा, रस्ता, कोणत्या प्रकारचं चिन्ह दिसत नव्हतं. दिसायचा डोळ्यासमोर उगवणारा सूर्य, माथ्यावर येणारा सूर्य आणि मावळणारा सूर्य. जॉर्जचं पूर्ण शरीर बदलून गेलेलं होतं. हनवटी वर आली होती, गाल आत गेलेले होते, ओठ फाटलेले होते, केस वाढलेले होते, छातीचा पिंजरा झाला होता. अंगावरती कोणत्याही प्रकारचं मांस आता शिल्लक राहिलेलं नव्हतं. तो आता माणूसच राहिलेला नव्हता. तो फक्त एक जिवंत लाश त्या समुद्रामध्ये घिरट्या घालणारी अशा प्रकारे तो जीवन जगत होता. सर्व दिशेने फक्त आणि फक्त त्याला निराशा दिसत होती. आणि आला तो दिवस, तीस नोव्हेंबर दोन हजार चौदा. म्हणतात ना, प्रयत्नाने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. हा संघर्ष पाहून देवाला सुद्धा राहवले नाही आणि तो नावेत बसला असताना त्याला समुद्रामध्ये काही वाळलेले नारळ तरंगताना दिसले. ज्या अर्थी येथे नारळ आहे त्या अर्थी इथेच जवळपास कुठेतरी जमीन आहे. त्याच्या अंगामधली ताकद संपलेली होती, पण या आशेने त्याच्या अंगामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण केली. तो कसाबसा उठून उभा राहिला आणि पाहिलं तर त्याला एक जमिनीचा समोर तुकडा दिसला. तो खूप आनंद झाला. एक नवीन ऊर्जा त्याच्या अंगामध्ये निर्माण झाली आणि त्यानं त्या जमिनीच्या तुकड्याच्या दिशेने आपले नाव वळवली आणि त्या दिशेने तो जाऊ लागला, जाऊ लागला. काही अंतर नावेने काढताच जवळ जमीन दिसताच त्याने नावेमधून उडी मारली आणि पोहत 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 तो किनाऱ्यावरती आला. चारशे अडतीस दिवसानंतर जॉस जमिनीवरती पाय टेकू शकला होता. त्याचे पाय थरथरत होते. किती दिवस या जमिनीला पाहण्यासाठी, जमिनीवरती पाय ठेवण्यासाठी तो आतुरला होता. समोर जे जमिनीचा तुकडा होता ते एक मार्शल आयर्लंड होते आणि तो त्या किनाऱ्यावरती आता पोहोचलेला होता. जी नाव त्याला आतापर्यंत मृत्यूचा पिंजरा वाटत होती त्याच नावेने शेवटी त्याला किनाऱ्यावरती पोहोचवले. तो समुद्राच्या किनाऱ्यावरती पडला. थोड्याच वेळात त्या बेटावरील लोक धावत आले. त्यांनी पाहिलं, कोण आहे हा, कुठून आला? त्यांनी त्याला उचललं, आपल्या टापूवरती नेलं, त्याच्यावरती प्राथमिक उपचार केले आणि नंतर त्याला दवाखान्यात घेऊन गेले. डॉक्टरने लगेच त्याच्यावरती उपचार करायला सुरुवात केली. जॉसचं वजन होतं साठ किलो, आज त्याचं वजन होतं फक्त अडतीस किलो. त्याच्या शरीरावरतील असणारं सर्व मांस गळून गेलेलं होतं. छातीचा फक्त पिंजरा राहिलेला होता. हिंदीमध्ये कविता आहे की लहरों से डरकर नैया पार नहीं होती, लहरों से डरकर कभी नैया पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. त्याप्रमाणे प्रयत्नाने तो लढत राहिला, झुंजत राहिला आणि तब्बल चारशे अडतीस दिवसानंतर तो माणसामध्ये आलेला होता. विचार करा, आपण सुद्धा जर अशा प्रकारच्या स्थितीमध्ये सापडलेलो आहोत अशी कल्पना करा, मग आपल्या मनामध्ये काय विचार येतील, काय अवस्था होईल आपली. या सर्व गोष्टी एकदा स्वतःवर प्रयोग करून आजमावून बघा, मग लक्षात येतं की त्या व्यक्तीनं केलेला संघर्ष किती मोठा होता. काही दिवसानंतर त्याची व त्याच्या मुलीची भेट झाली. डोळ्यामधून येण्यासाठी अश्रूसुद्धा शिल्लक नव्हती, त्याला रडताही नीट येत नव्हतं. काही दिवसानंतर तो व्यवस्थित बरा झाला आणि सर्व लोकांनी त्याचे अभिनंदन केले. त्याचा संघर्षाचं सर्व कौतुक झालं आणि जोसने एक नवा इतिहास घडवून दाखवला. बघा, इतिहासात नाव येण्यासाठी किती मोठा संघर्ष आयुष्यात करावा लागतो.